गेल्या काही दिवसांपासून मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांचे प्रमाण वाढले आहे अशाच एका प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी सातवी पाच भोलाकुमार चौधरीला अटक केली आहे ज्याने सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये उकळले आहेत विशेष म्हणजे एकवीस गुंतवणूकदारांना मोठ्या परताव्याचे प्रलोभन दाखवून त्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे चौधरी हा मूळचा सांताक्रूझमधील रहिवासी असून हो तो बँकॉकला पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला अटक केली. जुलै 2024 मध्ये भोलाकुमार चौधरीने आपल्या मित्रांसोबत वाशी सेक्टर 17 येथील महावीर सेंटरमध्ये बोल्ड कॅप मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सुरू केली. सुरुवातीला दरमहा नऊ टक्के परतावा देण्याचे आश्वासन देत गुंतवणूकदारांना आकर्षित केले. गुंतवणूकदारकांचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याने तीन महिने नियमित परतावा दिला मात्र त्यानंतर पैसे अडवून ठेवले गुन्हेशाखा कक्ष ला चौधरीच्या फसवणुकीबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी डमी गुंतवणूकदार पाठवून पडताळणी केली तपासादरम्यान चौधरी, के चौधरी मोठ्या प्रमाणावर लोकांची फसवणूक करत असल्याचे स्पष्ट झाले या प्रकरणी वाशी पोलीस ठाण्यात भोलाकुमार चौधरी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे पोलीस अधिक तपास करत आहे आणि आणखीन कोण गुंतले आहे का याचा शोध घेत आहे नागरिकांनी अशा मोठ्या परताव्याच्या आमिषाला बळी न पडता गुंतवणुकीपूर्वी पूर्ण करावी असा पोलिसांनी सल्ला दिलेला आहे वाशी पोलीस स्टेशन सेक्टर आ, महावीर, महावीर सेंटर, नावाची आ, कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोला कुमार चौधरी याने लोकांना अधिक लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं आमिष दाखवून त्यांच्याकडून गुंतवणूक रक्कम स्वीकारली त्याकरता त्यांच्या त्यांच्या विरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुमंत भांगर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोला कुमार हरिश्चंद्र चौधरी याच्या याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे किती अमाऊंट केलेली आहे त्याने आतापर्यंतच्या तपासामध्ये फसवणूक म्हणजे त्याने आतापर्यंतच्या याच्यामध्ये सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून असं तपासात दिसून आलेलं एकवीस गुंतवणूकदार आहे नागरिकांना काय नागरिकांना नवी मुंबई पोलिसांच्या वतीने असं आव्हान आहे की अशा प्रकारच्या आमिषाला बळी न पडता जे सुरक्षित बँकेचे आणि याची गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी अशा प्रकारे आमिषाच्या बळी पडल्यास फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकतं